बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
भाजप कणकवली शहर मंडळ आयोजित जिल्हास्तरीय शालेय व खुला गट निमित्ताने रांगोळी स्पर्धांचे बक्षीस वितरण काल करण्यात आले. यावेळी भाजप जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष संदेश सावंत, माजी नगराध्यक्ष समीर नलावडे, मंडळ अध्यक्ष मिलिंद मेस्त्री, युवा मोर्चा अध्यक्ष संदीप मेस्त्री, जिल्हा बँक संचालक विठ्ठल देसाई, जिल्हा बँक संचालिका प्रज्ञा ढवण, शहर अध्यक्ष अण्णा कोदे, राजू पेडणेकर, समीर प्रभुगावकर, भाग्यलक्ष्मी साटम, हर्षदा वाळके, दिनेश गोठणकर आदी उपस्थित होते.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं? गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.